नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण शेतात आलेलो आहोत आणि या ठिकाणी पाऊस पडत आहे आणि आपलं जे सोयाबीनचं पीक आहे ते खूपच जोमात या ठिकाणी आलेलं आहे, कारण की खूप दिवस झालं इकडे पाऊस फार कमी होता आणि खूप दिवसानंतर पाऊस पडलेला आहे. त्यामुळं आपलं जे सोयाबीन आहे ते खूप छान पद्धतीनं या ठिकाणी त्याची उगवण शक्ती झाली होती आणि आता ह्या हलक्या हलक्या पावसामुळे जे सोयाबीन आहे ते आणखीनच फुलून दिसत आहे. तर या सर्व भागात खूप छान असा पाऊस झालेला आहे आणि हे जे सोयाबीनचं पीक आपण बघू शकता, सुंदर असं सोयाबीनचं पीक या ठिकाणी आलेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांना या पावसाची याच्यामुळंच आवश्यकता असते की आपलं जे पीक आहे त्यासाठी हे ढगातून येणारं पावसाचं पाणी अत्यंत आवश्यक असतं, कारण की या पाण्यामुळे जे पिकाची वाढ होते ती आपण विहिरीतल्या पाण्यानं किंवा इतर कुठल्याही पद्धतीनं सिंचन करून त्या पद्धतीनं पीक येऊ शकत नाही. तर खूप सुंदर असं या ठिकाणी सोयाबीन आपण बघू शकता. तर मित्रांनो, आपण सर्व शेतकरी बांधव पावसाच्या प्रतीक्षेत आपल्या शेतामध्ये असणारं जे पीक आहे त्याला पाणी भेटावं म्हणून ढगांकडे पाहत असतो. पण कधीकधी पाऊस उशिरा होतो, कधीकधी पावसामध्ये खूप जास्त अंतर पडतं, त्यामुळं आपल्याला खूप एखाद्या वेळेस नुकसान होतं, दुबार पेरणी करावं लागते. पण यावेळेस खूप छान असा पाऊस सुरुवातीला देखील पडला आणि आता देखील बऱ्यापैकी वेळेवर पाऊस पडत आहे. त्यामुळं सर्वांचंच शेतकऱ्यांचा मनामध्ये एक प्रकारचा आनंद आहे आणि असायलाच पाहिजे, कारण की आपण सर्व शेतकरी बांधव पिकवतो, उगवतो, यामुळं सर्वांनाच खायला अन्न मिळतं. तर मित्रांनो, या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि अशाच शेतीविषयक व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आम्ही आपल्याला आणखीन अपडेट्स आणि छान अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कमेंटमध्ये आपणही आपल्याला शेतामध्ये जे आपलं पीक आहे ते कसे आहेत आणि आपल्या भागात पाऊस आहे का आणि पेरणी झाली आहे का हे आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.